नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. कुरड्यांचा व्हिडिओ तुम्ही बघितला, सगळ्यांना खूप आवडला आणि त्याच गव्हाच्या कोंड्याच्या मस्त अशा खारोड्या आता केलेल्या आहेत कुरड्यांनंतर. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
एकदम पांढऱ्या शुभ्र अशा कुरड्या झालेल्या आहेत. सकाळी मस्त सहा वाजता डायरेक्ट पाणी ठेवून दिलेलं होतं मी पातेल्यामध्ये उकळायला आणि माझ्या माझी दिराणी आणि माझी सून आली आणि त्यांनी मस्त अशा कुरड्या केलेल्या आहेत आणि मी पण मदत केली आणि कुरड्या खूप सुंदर झालेल्या आहेत, अगदी पांढऱ्या शुभ्र झाल्या, अगदी दुधासारख्या झालेल्या आहेत. खूप छान वाटतं अशी काही वस्तू आपण केली ना, खूप छान झाली तर मनाला समाधान पण होतं. आणि आता कुरड्या वगैरे झालेल्या आहेत, सगळी भांडी कुंडी आवरली आणि आता स्वयंपाक करायला घेते. मला ना शेंगदाण्याचं कूट करून ठेवायचं होतं ना, तर ते आधी कूट करून घेते, म्हणजे हे ना भाजून घेते शेंगदाणे. काय होतं घाईच्या वेळेस ना स्वयंपाक करायला फार प्रॉब्लेम येतो मग. तर पहिले आता शेंगदाणे भाजते आणि इकडे कढी टाकलेली करायला उकळायला.
स्पेशल पूर्ण कुरडईचा व्हिडिओ मी आपल्याला शेअर केलेला आहे आणि कोंडा मात्र लगेचच करायला घेतला त्याच दिवशी, कुरडईच्या दिवशी. हा व्हिडिओ मी तुम्हाला आता शेअर करते.
आणि करायच्या आहेत कोंड्याच्या खारोड्या, त्या कशा करायच्या ते पण मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. तर आता पहिले ही कढी आणि डिंगऱ्यांची भाजी करायची मला, म्हणजे मुळ्याच्या शेंगांची. ती झाली की मग खारोड्याचं पीठ घेरून घेईल.
मी तुम्हाला नेहमी सांगते, माझं रोजच्या रोज व्हिडिओ नाही येत, मी शेअर करायला खूप प्रयत्न करते, पण एडिटिंग पण असतं, शूटिंग पण असतं, त्यात घरातली कामं पण असतात, त्यामुळे आणि एकटी सगळं करते ना, त्यामुळे सगळं नाही मॅनेज होत. मग मी कसं करते, एक एक व्हिडिओबरोबर तुम्हाला शेअर करते, तर तुम्हाला कसे वाटतात ते पण कमेंट करत जावा. आणि तोंडी लावायला डिंगऱ्यांची भाजी केली, कुकरमध्येच डायरेक्ट शिजवून घेतली. आपल्या शेतातल्या होत्या पण थोड्याशा ना वातड झाल्या होत्या, आधीच तोडून ठेवल्या त्या रात्री ना, त्याच्यामुळे. आणि उन्हाळ्याचं कसं होतं, वातड होऊन जातात त्या, म्हणून म्हणा कुकरमध्ये शिजवून घेतल्या डायरेक्ट फोडणी देऊन. कोंडा निघालेला आहे कुरड्या करून, तर त्याचं ना आज खारोड्या करायच्या आहेत. आणि त्या कोंड्याची मी भाजी पण करते, खरनार सरांना खूप आवडते, मला नाही एवढी आवडत. तर आता पातेलं ठेवायचं आणि त्याच्यात पाणी गरम करायला ठेवायचं. सुरुवातीला पाणी थोडंसं उकळी येऊ द्यायची, खूप जास्त नाही पण असं थोडंसं असं खळखळलं ना पाणी की बस लगेचच मग दुसरी त्याच्यात टाकायचं आहे आपल्याला. काय काय टाकायचं ते मी तुम्हाला सांगते पुढे. तर आता हा कोंडा होता बघा, तर मी हा एका पातेल्यात काढून घेतला आणि याच्या मला करायच्या आहेत खारोड्या. मला वाटतं तुम्ही आपल्या खानदेशात सगळेच करत असाल किंवा दुसरीकडे पण जे माझे व्ह्युअर्स बघत असतील तर त्यांच्याकडे पण अशा पद्धतीने करतात का, करत असाल तर तसं कमेंट करून नक्की सांगा आणि कशा करतात ते पण सांगा, म्हणजे मला पण वेगळं काहीतरी शिकायला मिळेल. तर चला आता इथे मी दोन तांबे पाणी घातलेलं आहे. भरपूर कॅल्शियम असलेली आणि तीळही भरपूर वापरायची, म्हणजे कॅल्शियमच असतं तिळामध्ये, तर ते मी असंच म्हणजे म्हणते की याच्यात खूप कॅल्शियम असतं, तर ते तुम्ही नक्की घाला. एक कपभर मी इथे तीळ घातलेली आहे, पाव कप ओवा घातला आहे. तुमच्याकडे बडीशोप असेल ना तर नक्की घाला, माझ्याकडे आज नव्हती म्हणून नाही घातली. बडीशोप घातल्यानं खूप छान खारोड्या लागतात या.
आणि तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. तर इथे मी घातलेलं आहे अर्धा कप तिखट, अर्धा कपला थोडंफार कमी असेल. आणि छान अशी उकळी आलेली आहे. आता इथे मीठ घालायचं चवीनुसार. इथे मी पाऊण कप पाव कप मीठ घातलेलं आहे. थोडंसं जास्तीचं जर तुम्ही खात असाल तर घालू शकता. मोठ्या मोठ्या लसणाच्या कांड्यांना मिक्सरला दळून घेतल्या आणि ते सर्व लसूण इथे घालून घेतलेलं आहे. खूप छान चव येते. एक वाटी घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ. पीठ हे पीठ ना उकळी असतानाच घालायचं. थोडे गोळे दिसतात पण तिथे नंतर चालले जातात. आता यामध्ये लगेचच आपला हा गव्हाचा कोंडा घालून घ्यायचा. गव्हाचा कोंडा आणि खूप छान असा मस्त असा आंबटसर असा छान लागतात त्या. थोडंसं चीक असू द्यावा. आणि जे मी आता चीक म्हणजे गव्हाचा जो चीक केला होता ना, तर त्याचं ना थोडंसं काळपट काळपट पाणी येतच पुढे, तर ते काढून ठेवलं होतं एका पातेल्यामध्ये, ते जमा करून ठेवायचं आणि त्याचं वरचं पाणी निथळून घ्यायचं आणि नंतर ते पाणी सगळं याच्यामध्ये टाकायचं. म्हणजे ॲटोमॅटिक चीक पण याच्यामध्ये येतो आणि खारोड्या छान होण्यास मदत होते, चव पण मस्त लागते. पुन्हा एक वाटीभर ज्वारीचं पीठ घातले. सुरुवातीला उकळीत घातलं, नंतर वरून घातलं. वरून का घातलं, कारण घट्ट व्हायला नको म्हणून आता घातलं. मला थोडं पातळ वाटलं म्हणून घातलं, नाहीतर तेवढ्या याच्यात जर तुमच्या होत असेल, समजा तुमच्या त्या कोंड्यामध्ये जर पाणी नसेल तर तर नंतरचं पीठ लागणार नाही. पण मला वाटतं टाकावं, छान लागतात. मग नंतर अंदाज येतो आपल्याला त्याचा. लाटणं जसं असं गरगर गरगर फिरतं ना, लगेच आपल्याला कळतं की हे ना पीठ थोडंसं पातळ आहे. बघू शकता मस्त असं कालवून घेते मी आता. खालून पूर्ण वरपर्यंत ते सगळा कोंडा आणायचा. मस्त फायबर असलेला हा कोंडा आहे आणि ह्या कोंड्याच्या खारोड्या म्हणजे एकदम फायबरचा स्रोत आहे. त्याच्यात आपली तीळ पण आहे. अजून तुम्ही तीळ घाला जर तु-, तुम्हाला घालायची करून झालेला आहे. यामध्ये ना मी तुम्हाला मगाशी म्हटली ना, हे सर्व काळपट पाण्याचा चीक काढून ठेवलेला होता गव्हाचा आणि तो आता घालून घेते. हा व्हिडिओ तुम्हाला मी आज जरी शेअर करत असली ना, कुरड्या केल्या त्या दिवशीच खारोड्या मात्र मी केल्या होत्या, कारण मध्ये मध्ये दुसरे व्हिडिओ असतात, सरलास किचनचं पण काम असतं, त्याच्यामुळे कसं आहे थोडंसं डिले होत जातं. आणि सांगतेच मी नेहमी की मी एकटी करते, त्याच्यामुळे तुम्ही मला समजून घेता हेच मला खूप छान वाटतं आणि सर्व खूप छान सपोर्ट करतात तेही भारी वाटतं. तर चला चीक चांगला आता मिक्स करून घेतलेला आहे. अगदी खालपासून वरपर्यंत मस्त असं हा कोंडा करून घ्यायचा आणि एकजीव करायचा. आणि आता याला झाकून आपण मस्त वाफवणार आहोत. ठेवायचा असा जाडसर असा. पातेलं जर जाड असेल तर काही गरज नाही पडणार, पण माझं हे पातेलं आहे ना थोडंसं पातळ बुडाचं आहे, तर इथे मी तवा ठेवेल आणि मीडियम फ्लेमवर मात्र गॅस ठेवायचा, म्हणजे ना जाडसर खालचं बुंद आणि मीडियम फ्लेमवर असल्यामुळे छान शिजून येईल. शिजतंय तोपर्यंत ना दुसरे काही आपले जे काम आहेत ना स्वयंपाकाची ते करून घेते. हे बघा तवा ऑलरेडी तापलेला आहे, गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून छान चीक शिजला आहे. तर याला आता साईडला ठेवते. त्याआधी ना कणिक मळून घेते, म्हणजे कणिक मळून होईल तोपर्यंत तिकडे मस्त असं पीठ पण आपलं शिजून होईल म्हटलं. मग ते शिजलेलं पीठ असलं ना की ते साईडला ठेवेल आणि पोळ्या करून घेईल.
अगदी कमी आहेत म्हणून मी करायला घेणार आहे लगेच. जास्तच असत्या ना तर मग मी लगेचच खारोड्या थापायला घेतल्या असत्या. तर आता ते थोडंफार म्हणजे झाकून ठेवूया. आणि त्या कसं आहे तळव्याने थापाव्या लागतात ना, तर त्याच्यामुळे बोटांनी तळव्याने, तर म्हणून म्हटलं थोडंसं होऊ द्या आता याला. आणि मस्त वाफ पण धरली जाईल तोपर्यंत पटकन चार पाच पोळ्या करायच्या तेवढ्या होऊन जातील. आणि दहापर्यंत ना कुरड्या आवरून गेलेल्या होत्या आणि अर्ध्या तासात भाज्या करून घेतल्या सुरुवातीला आणि नंतर हे शिजत घातलं. म्हणजे कसं आहे टाईम मॅनेज पण होईल म्हटलं. आणि बघा आता मस्त झालेले पोळ्या झालेल्या आहेत, मस्त वाफ धरलेली आहे पिठाने, म्हणजे हे आपल्या ह्या कोंड्याच्या खारोड्याच्या पिठाने बारीक गॅसवर चालू ठेवलेला आहे. आणि थोडं थोडं काढून घेऊन जाते, कारण घट्ट होऊन जातं नंतर ना शेवटी शेवटी मग ते ना व्यवस्थित नाही होत. तर आता याला पुन्हा झाकून ठेवते, थोडं थोडं जेवढं जेवढं लागेल तेवढं नेते. आणि एक साडी अंथरली आहे आणि त्याच्यावर ना पाण्याचा ओला हात करायचा, आपल्याला जेवढ्या आकारात करायच्या असतील तेवढ्या करायच्या. तर मी इथे असा एवढा गोळा घेतलेला आहे, हा छोटा मीडियम साईजचा चमचा आहे. तुम्हाला जेवढ्या करायच्या तेवढ्या करू शकतात. मला भाजायच्या आहेत त्याच्यामुळे ना म्हणजे भाजून खाणार ना आम्ही, त्याच्यामुळे थोड्याशा मोठ्याच करेल, कारण गॅसवर भाजता नाही येणार व्यवस्थित. आणि छोट्या जर केल्या ना तर मस्त तळून पण खूप खरपूस लागतात बरं का. तर बघा अशा पद्धतीने इथे मी थापून घेतलेल्या आहेत मस्त अशा. आणि कसं आहे खाण्याला ना वर्षभराच्या ह्या गोष्टी थोडासा त्रास घेऊन केल्या ना मस्त होतं. आणि आवड असली ना तर नक्की करावं. आता काही लोकांना नाही आवडत, काही घरात नाही खाल्लं जात हे. आता खैरनार सरांना आधीपासूनची सवय ना, आता आमच्या ताई आमच्या सासूबाई ते सगळेच करायचे आणि अजून पण ते पण करतात. तर मी पण असं थोडं थोडं करत असते. आता जर ह्या वेळेस इथे ना सगळं एकाच वेळेस केलं सगळं वाळवणाचं, नाहीतर माझं कसं असतं थोडं थोड्या प्रमाणात करते गॅसवर मी. तर चला मस्त असं थापून होतील आता. हे बघा अशा पद्धतीने थापून घ्यायच्या बोटाने, मस्त हात ओला करायचा, गरम असतं, चटका लागू शकतो. खारोड्या माझ्या थापून झालेल्या आहेत. आणि इकडे बघा सर्व किती छान झालेल्या आहेत ना, अगदी भारी. सुकून आणि वाळवून तुम्ही कच्च्यासुद्धा खाऊन जाल, इतक्या छान असतात या. तर चला आताच मला तोंडाला पाणी सुटतंय. तर बघा इथे खारोड्या झाल्या, तिकडे कुरडया पण झालेल्या आहेत. अशी खूप छान होतंय सगळं सारसामान माझं. साडेबारापर्यंत माझं हे सगळं आटोपलं आणि मस्त जेवायला बसलो, कारण खैरनार सर ना बारा साडेबारा एकपर्यंत जेवण करतात. सकाळी नाश्ता असतो ना आमचा, त्याच्यामुळे थोडंसं उशिरा जेवलं तरी चालतं. तर आता वाढून घेते छान अशा मस्त डिंगऱ्या म्हणतो आम्ही, मुळ्याच्या शेंगा केलेल्या आहेत, सोबत कढी. थोडं कॉम्बिनेशन जरा वेगळंच झालेलं आहे, पण असो, तेव्हा खराब होणार होत्या ना म्हणून म्हटलं करून घेते. आणि चटण्या असतातच थोड्याशा तोंडी लावायला दुसऱ्या, लसणाची तिळाची वगैरे केलेली. आवड असली की सगळं केलं जातं की नाही <laughs> आणि करावं आवडतं तर. दुसरं धुणं वगैरे आवरस्तोवर ना थोडा वेळच झालेला होता. तर थोडीशी अशी वातड तातड झालेली खारोडी मी घेऊन आली खैरनार सरांना खायला, म्हणजे ओलीच होती ती.
या मंडळी जेवायला कढी पोळी, डिंगऱ्यांची भाजी.
या जेवायला.
हम्म.
काय म्हणताय बघा.
एकट्याचं काम नाहीच येते.
हा, दोघं मिळून करायचं.
दोघं
ते म्हणे एकट्याचं काम नाहीये, दोघं मिळून करायचं.
एकट्याचं एकट्याचं काम नाही येते, दोघं मिळून केलं गेलं पाहिजे, नाहीतर मग कसं आहे, एकटा थकून जाईल माणूस.
हा
<laughs>
हा. <laughs> सगळे अर्धी मदत करणार सरांची होती हा सकाळपासून आणि आतापर्यंत. आणि खारोड्या वगैरे पण आमच्या सगळे झालेले आहे. स्वयं इथपर्यंतचा ब्लॉग आम्ही दोघांनी शेअर केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असेल,
लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आज पहिल्यांदा करणार सर बोलले बरं का, सबस्क्राईब करा, नक्की करा सबस्क्राईब. <laughs>
गोष्ट छान झाली की खूप मस्त वाटतं ना. तर आता कुरडया झालेल्या आहेत, खारोड्या पण माझ्या झालेल्या आहेत. आणि कसं सकाळी सकाळी ना कसं ऊन व्हायच्या आत झालं सगळं काम ना, छान वाटलं. आणि हे बघा मस्त ओट्यावरच टाकल्या, मात्र चुलीवर छान खिशा घेतल्या. <laughs> आता थोडासा पसारा असतो गावाकडे, तुम्ही समजून घेणार आहात मला माहिती आहे. तर बघा खारोड्या पण खूप मस्त झाल्या, बऱ्यापैकी वाळत आलेल्या आहेत. एक दोन नेल्या मी घरात खायला, म्हणजे थोड्याशा ओल्या कच्च्या खाल्ल्या. आणि
स्वयंपाक झाला. इथपर्यंतचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. खैरनार सरांनी तुम्हाला मगाशी सांगितलंय ना, तर नक्की सबस्क्राईब करा बरं का. चला मग भेटूया पुन्हा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.